Hi student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B.Com 3rd year semester 5 यामधील जो तुमचा Management Accounting हा विषय आहे यातील आपण cash flow statement chapter 3 तर याचा जो काही फॉर्मॅट आहे तर तो आपण पाहिलेला आहे. तर बघा, फॉर्मॅट जो आहे तो इनडायरेक्ट मेथडचा आहे, तर हा आपण पाहिलेला आहे. ज्याने कोणी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकतात किंवा व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, हा फॉर्मॅट आहे कॅश फ्लो स्टेटमेंटचा, तुम्ही हा लिहून घेऊ शकतात. आणि ज्या मी अमाऊंट कंसामध्ये घेतलेले आहे तर ते आपल्याला लेस करायचं आहे, त्यामुळे त्याला कंस करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉब्लेम सोडवत असताना इझी जाईल. तर बघा, तुम्हाला या प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेम सोडवत असताना मी सांगितले होतं ड्रॉइंग काढायचे असते, तर ड्रॉइंगचा फॉर्म्युला आहे तो आहे opening capital plus net profit minus closing balance. जेव्हा केव्हा आपली करंट असेट इन्क्रीज होते तेव्हा आपण लेस करायचं आणि जेव्हा आपली करंट असेट डिक्रीज होते तेव्हा आपण ॲड करायचं. तर बघा, आणि करंट लायबिलिटी जेव्हा इन्क्रीज झाली की ॲड करायचं आणि डिक्रीज झाली तर लेस करायचं. त्याच्या उलट करंट असेटचं आहे, जर इन्क्रीज झालं तर मायनस करा, डिक्रीज झालं तर ॲड करा. तर बघा, आज आपण प्रॉब्लेम नंबर 1 पाहणार आहोत. तर बघा, प्रॉब्लेममध्ये काय सांगितलेलं आहे, तर problem number 1, balance sheet of Ram and Shyam as on 1 January 2004 and 31 December 2004 were as follows. तर बघा, आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे 1 जानेवारी 2004 आणि 31 डिसेंबर 2004. प्रिव्हियस इयरचं बॅलन्स आहे, करंट इयरचं बॅलन्स आहे. तर बघा, असेटमध्ये दिलेला आहे cash, debtor, stock, machinery, land, building. तर बघा, कॅश फ्लो स्टेटमेंट आपण बनवत असताना जे काही कॅशची अमाऊंट आहे तर फंड फ्लोमध्ये आपण काय करायचं, तर करंट असेटमध्ये हे आपण घेत होतो वर्किंग कॅपिटल काढण्यासाठी. तर इथे कॅश फ्लो स्टेटमेंट का प्रिपेअर करत असताना म्हणजेच कॅश फ्लो स्टेटमेंट आपण करत असताना तुम्हाला कॅश ही करंट असेटमध्ये वर्किंग कॅपिटल काढण्यासाठी घ्यायची नाही, तर ती आपल्याला शेवटी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, डेटार्स आहेत, डेटार्स हे आपली करंट असेट आहे, स्टॉक आहेत, ही दोन्ही करंट असेट आहेत, तर ही येईल ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीज. तर आपल्याला तीन ॲक्टिव्हिटीज आहेत एकूण. पहिली आहे ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीज, यामध्ये येणार जे करंट असेट आणि करंट लायबिलिटी आहेत तर ते येणार. आणि नेक्स्ट आहे इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीज. तर इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार? ज्या काही प्रॉब्लेममधील फिक्स असेट आहेत तर ते आपल्याला इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये घ्यायचे आहेत. आणि तिसरी ॲक्टिव्हिटीज आहे ती म्हणजे कोणती? तर फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीज. तर फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार आहे? तर ज्या तुमच्या लायबिलिटी आहेत तर लायबिलिटीमधील लोन, ड्रॉविंग्स हे वगैरे तुम्हाला लेस करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण प्रॉब्लेम सोडवत असताना तुम्हाला समजून जाईल. तर लायबिलिटीज दिलेला आहे क्रेडिटार्स, तर ही आहे करंट लायबिलिटी. तर नेक्स्ट आहे Mister Ram's loan, loan from Perry Capital. त्यानंतर बघा, ॲडजस्टमेंट दिलेली आहे. During the year machine costing 10,000, accumulated depreciation 3,000. तर त्याने मशीन खरेदी केलेली आहे कितीला? तर 10,000 रुपयाला. त्यात ॲड आहे काय? तर डेप्रिसिएशन कितीचं ॲड आहे? तर 3,000चं. तर त्यांनी विकली कितीला आहे? तर यामध्ये डिप्रिसिएशन ॲड आहे. त्यांनी सोल्ड कितीला केलेली आहे? तर 5,000ला. तर त्यांना कितीचा लॉस झालेला आहे? तर 2,000चा. तर बघा, 5,000ला सेल केलेली आहे, त्यांनी मशीन परचेस केलेली आहे 10,000, तर इन्क्लुडिंग आहे डिप्रिसिएशन 3,000. तर डेप्रिसिएशन आणि मशीन जी परचेस केलेली अमाऊंट आहे तर 10,000. तर बघा, आपण परचेस केलेली प्राईस आहे 10,000, डिप्रिसिएशन इन्क्लूड आहे 3,000. तर 10,000तून 3,000 लेस करा, किती राहतील? तर 7,000. तर कितीला विकलेली आहे? 5,000ला. तर 7,000तून 5,000 लेस केले तर उरतील किती? तर 2,000. 2,000 हा काय आहे? आपला लॉस आहे. तर तुम्ही एक मशिनरी अकाउंट प्रिपेअर केला तरी तुम्हाला सोपं जाईल लिहिण्यासाठी, किंवा नाही केला तरी काही हरकत नाही. तर बघा, तुम्हाला ॲडजस्टमेंट पूर्ण वाचायची आहे. तर बघा, the balance of provision for depreciation against machinery as on 1 January 2004 was ₹25,000 and. तर बघा, 1 जानेवारीची मशिनरी आहे 25,000 आणि 31 डिसेंबर म्हणजे करंट इयरची आहे 40,000. तर इथे आपलं बॅलन्स इन्क्रीज झालेलं आहे का डिक्रीज झालेलं आहे? बघा, इथे प्रिव्हियस इयरचं बॅलन्स आपलं 25,000 होतं, करंट इयरचं 40,000 झालेलं आहे. तर इथे आपण इन्क्रीज बॅलन्स झालेलं आहे. तर कितीने इन्क्रीज झालेलं आहे? तर आपण जेव्हा केव्हा आपली मशिनरी फिक्स्ड असेट जेव्हा कधी आपली डिक्रीज म्हणजे जेव्हा आपली असेट इन्क्रीज होते तेव्हा आपण काय करत असतो तर लेस करत असतो. तर ही आपल्याला लेस करून घ्यायची आहे आणि जे काही आपलं 15,000 बॅलन्स येणार आहे तर ते आहे आपलं प्रोव्हिजन. तर प्रोव्हिजन हे सुद्धा आपल्याला वर्किंग कॅपिटलमध्ये घ्यायचं आहे. तर बघा खाली तुम्हाला दिलेला आहे net profit for the year 2004 amounted to ₹45,000. Prepare cash flow statement. तर बघा कॅश फ्लो स्टेटमेंट तयार करत असताना तुम्हाला cash flow statement as per as 3 हे लिहिणं कंपल्सरी आहे, हे तुम्हाला विसरायचं नाही. तर बघा प्रॉब्लेमच्या सुरुवातीला आपण काय करत असतो तर cash flow from operating activities. तर पहिले ॲक्टिव्हिटीज कोणते आहे तर आपले ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीज. तर सगळ्यात आधी आपल्याला नेट प्रॉफिट जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. आपण फॉर्मॅटसुद्धा पाहिलेला आहे, जेव्हा तुमचा नेट प्रॉफिट असेल किंवा नेट लॉस असेल तर तुमचा प्रॉब्लेम जो काही आन्सर चालू करणार आहे तर ते नेट प्रॉफिटने स्टार्ट करायचं आहे. तर बघा इथे तुम्हाला नेट प्रॉफिट घ्यायचा आहे. डायरेक्ट आउटर साईडला याची किंमत लिहा 45,000. त्यानंतर ह्यामध्ये ॲड करायचं आहे नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. तर बघा जे आपले एक्सपेन्सेस आहेत तर ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर कोणते एक्सपेन्सेस आहेत बघा, आपलं डिप्रिसिएशन आहे मशीनवरचं कितीचं आहे 3,000, तर ते आपल्याला लिहून घ्यायचं आहे. बघा जे मशिनरीच्या क्रेडिट साईडला आहे तर डिप्रिसिएशन हे तुम्हाला 3,000 लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर provision of depreciation for machine, provision किती आलेलं आहे तर आपलं 15,000. त्यानंतर loss on sale of machine कितीचा लॉस झालेला आहे, 10,000ची मशिनरी होती तर ती आपण सेल कितीला केली 5,000ला, त्यात इन्क्लूड डेप्रिसिएशन होतं तर लॉस कितीचा झाला तर 2,000चा. तर या तिन्हीची तुम्हाला टोटल करायची आहे आणि या तिन्हीची टोटल येईल 20,000. ही आउटरला घ्या आणि या टोटलमध्ये ही अमाऊंट ॲड करा, म्हणजेच तुम्हाला काय भेटेल operating profit before changes in working capital. तर बघा यामधून लेस काय करायचं आहे तर जे तुमचे करंट असेट आहेत, करंट असेट कोणत्या तर बघा इथे डेटार्स आहे, स्टॉक आहे. तर डेटार्स इथे इन्क्रीज झालं आहे का डिक्रीज झालं आहे हे तुम्हाला अगोदर बघायचं आहे. तर बघा डेटार्स आहेत प्रिव्हियस इयरचे 30,000, करंट इयरचे आहेत 50,000. तर इथे काय झालेलं आहे इन्क्रीज झालेलं आहे कितीने तर 20,000ने. जेव्हा केव्हा आपले असेट इन्क्रीज होते तेव्हा आपण लेस करत असतो, त्यामुळे लेस डेटार्स 20,000 कंसामध्ये घ्या, तुम्हाला समजेल की लेस करायचं आहे की ॲड करायचं आहे.
त्यानंतर दुसरी करंट असेट आहे आपली स्टॉक. तर स्टॉक बघा इथे प्रिव्हियस इयरचा आहे 35,000, करंट इयरचा आहे 25,000. तर इथे आपली असेट इन्क्रीज झालेली आहे. जेव्हा केव्हा आपली असेट इन्क्रीज होते तेव्हा आपण ॲड करत असतो. तर बघा स्टॉक कितीने इन्क्रीज झालेला आहे तर 10,000ने. तर ॲड स्टॉक 10,000 लिहा. त्यानंतर दिलेले आहेत क्रेडिटार्स. तर क्रेडिटार्स बघा लॅबिलिटीमध्ये क्रेडिटार्स प्रिव्हियस इयरचे आहेत 40,000, करंट इयरचे आहेत 44,000. तर इथे आपली लॅबिलिटी इन्क्रीज झालेली आहे. जेव्हा केव्हा आपली लॅबिलिटी इन्क्रीज होते तेव्हा आपण ॲड करत असतो. त्यामुळे इथे ॲड क्रेडिटार्स कितीने इन्क्रीज झालेले आहे तर 4,000ने. तर बघा इथे लक्षात घ्या तुम्हाला काय करायचं आहे. ही जी अमाऊंट आहे ही आपली मायनस अमाऊंट आहे. ही जी आहे 10,000 आणि 4,000 किती झाले 14,000. तर 14,000 हे आपले प्लसचे अमाऊंट झाले आणि 20,000 हे मायनसचे आहेत. जेव्हा मायनस 20,000 जेव्हा मोठ्या संख्येला मायनसचं चिन्ह असतं तेव्हा आपण मायनस करत असतो. तर बघा तर इथे आपल्याला लेस करायचं आहे. तर बघा 20,000 मायनस 14,000 तर मायनस 6,000 हे आन्सर येईल. तर हे काय आहे तर हे आन्सर जे आलेलं आहे तर तुमचा जो काही चेंजेस इन वर्किंग कॅपिटलवरती आलेलं होतं तर त्यातून हे तुम्हाला लेस करायचं आहे. का लेस करायचं आहे तर बघा इथे मायनस 6,000 आलेले आहेत तर मायनस प्लस काय होणार तर मायनस होणार. त्यामुळे 65,000 मायनस 6,000 किती राहिले 59,600. तर 59,600 ही काय आहे तुमची तर net cash flow from operating activities. तर पहिल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार आहे, ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला नेट प्रॉफिट घ्यायचा आहे. त्यानंतर नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस, त्यानंतर वर्किंग कॅपिटल करत असताना तुम्हाला ज्या करंट लायबिलिटीज आणि असेट आहेत जर असेट इन्क्रीज झाले असतील तर लेस करायचं आहे आणि लायबिलिटी इन्क्रीज झाल्या तर ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा सेकंड ॲक्टिव्हिटीज कोणती आहे तर cash flow from investing activities. तर इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय काय येणार तर जी आपली फिक्स असेट आहे म्हणजेच काय तर बघा ज्या फिक्स असेट आहेत मशिनरी, लँड अँड बिल्डिंग, तर ह्या आपल्या फिक्स असेट आहेत. तर आपण मशिनरीचं अकाउंट ओपन केलेलं होतं तर त्यामध्ये आपली मशिनरी कितीची सेल झालेली होती 5,000. तर 5,000ने आपण सेल केलेलं होतं, तर add sale of machinery 5,000. त्यानंतर लेस परचेस ऑफ लँड. तर बघा लँड कितीचं आहे आपलं, प्रिव्हियस इयरचं आहे 40,000, करंट इयरचं आहे 50,000. तर इथे आपली जी असेट आहे लँड ही काय झालेली आहे, इन्क्रीज झालेली आहे. कितीने, तर 10,000ने. जेव्हा केव्हा आपली असेट इन्क्रीज होते तेव्हा तुम्हाला लेस करायचं आहे. त्यामुळे लेस परचेस ऑफ लँड कितीने इन्क्रीज झाली, तर 10,000, 10,000ने इन्क्रीज झालेली आहे. त्यानंतर प्रॉब्लेममध्ये तुम्हाला बिल्डिंग दिलेला आहे. तर बिल्डिंग आहे प्रिव्हियस इयरची 35,000, लास्ट करंट इयरची आहे 60,000. तर इथे सुद्धा बिल्डिंग काय झालेलं आहे, तर इन्क्रीज झालेलं आहे. इन्क्रीज झालं की आपण ॲड लेस करत असतो. तर बघा कितीने इन्क्रीज झालेलं आहे, तर बिल्डिंग ही 25,000ने इन्क्रीज झालेली आहे, म्हणून लेस परचेस ऑफ बिल्डिंग 25,000. तर इथे बघा सेल ऑफ मशिनरी 5,000 ही आपली प्लसची अमाऊंट आहे. 10,000 प्लस 25,000 किती होतात, तर 35,000 होतात. तर प्लस 5,000 मायनस 35,000 काय होणार, तर मायनस होणार. तर 35,000 मायनस 5,000 राहिले किती, 30,000. तर हे काय असणार आहे आपलं net cash flow from investing activities. तर इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर यामध्ये कोणते आयटम येणार, जे तुमचे फिक्स असेट आहेत, लॅबिलिटीसुद्धा इथे घ्यायचं नाही, कारण ज्या तुमच्या फिक्स असेट आहेत त्याच तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. जर डिक्रीज झालं तर ॲड करा, इन्क्रीज झालं तर लेस करा. अशा पद्धतीने तुम्हाला इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये सोडवत असताना लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तिसरी मेथड आहे आपली कोणती, Cash flow from financing activities. तर कॅश फ्लो फ्रॉम फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार आहे, तर बघा जे काही तुम्हाला प्रॉब्लेममध्ये लॅबिलिटीज दिलेल्या आहेत, मिस्टर राम्स लोन कितीचं आहे, 25,000चं. करंट इयरला काही आहे का, नाही. तर इथे काय झालेलं आहे, डिक्रीज झालेलं आहे. तर जेव्हा केव्हा आपली लॅबिलिटी डिक्रीज होते तर तेव्हा आपण लेस करत असतो. तर आपल्याला कॅश फ्लो फ्रॉम फायनान्शिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये लेस मिस्टर राम्स लोन 25,000 कितीने डिक्रीज झालेली आहे, तर काहीच अमाऊंट दिलेली नाही, त्यामुळे आपण 25,000 घेतलेले आहेत. त्यानंतर बघा लोन फ्रॉम पॅरी. तर लोन फ्रॉम पॅरी प्रिव्हियस इयरला बॅलन्स आहे 40,000, त्यानंतर आहे 50,000. तर इथे काय झालेलं आहे, तर इन्क्रीज झालेलं आहे. जेव्हा केव्हा लॅबिलिटी इन्क्रीज होते तेव्हा आपण ॲड करत असतो. तर बघा किती हजारने इन्क्रीज झालेली आहे? तर 10,000ने. तर ॲड करा लोन फ्रॉम पॅरी 10,000. त्यानंतर लेस ड्रॉविंग. तर हा कॅपिटल आहे. जेव्हा आपण ड्रॉविंग कॅल्क्युलेट करतो तर बघा ड्रॉविंग म्हणजे काय, त्याने पर्सनल यूजसाठी जो खर्च केलेला आहे तर तो आपले ड्रॉविंग असतात. तर ड्रॉविंग कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं तर तुम्हाला मी त्याचा फॉर्म्युला सांगितलेला होता. तर फॉर्म्युला काय आहे? Opening capital plus net profit minus closing balance. तर तुमचं ओपनिंग कॅपिटल काय आहे? तर बघा कॅपिटल किती आहे? 1,25,000. तर 1,25,000 इथे घ्या. त्यानंतर प्लस तुम्हाला प्लस काय करायचं आहे तर नेट प्रॉफिट. तर नेट प्रॉफिट किती आहे तुमचा? तर 45,000 हा तुमचा नेट प्रॉफिट आहे. बघा इथे प्रॉब्लेममध्ये खाली शेवटी दिलेला आहे. आणि त्यामधनं लेस काय करायचं आहे तर करंट इयरचं बॅलन्स 1,53,000 हे तुम्हाला लेस करायचं आहे. तर बघा लेस करत असताना तुम्ही 1,25,000 प्लस 45,000 मायनस 1,53,000 अशा पद्धतीने केलात तर 17,000 हे तुमचं आन्सर येईल. तर हे झाले आपले ड्रॉविंग. तर आपण इथे बघा कॅपिटल 1,25,000 होते लास्ट इयरचे, प्रिव्हियस इयरचे, आणि करंट इयरचे आहेत 1,53,000. तर इथे काय झालेलं आहे तर इन्क्रीज झालेलं आहे. जेव्हा केव्हा लॅबिलिटी इन्क्रीज होते तेव्हा आपण ॲड करत असतो, परंतु हे जे काही कॅपिटल आहे तर हे ड्रॉविंग आहे. ड्रॉविंग आपण काय करत असतो तर लेस करत असतो, कारण त्याने त्याच्या पर्सनल यूजसाठी वापर केलेला असतो. त्यामुळे आपण लेस ड्रॉविंग 17,000. तर इथे बघा लोन आहे 25,000चं, हे आपण लेस करायचं आहे. पॉझिटिव्ह 10,000 मायनस प्लस काय होणार? मायनस. तर इथे जे काही तुम्हाला मायनस मायनस आहेत तर ते तुम्हाला आधी प्लस करून घ्यायचे आहेत. ते प्लस करून घेतल्यानंतर बघा 25,000 प्लस 17,000 किती होतात? तर जे तुमचे मायनस मायनस आहे ते प्लस करून घ्या, येतील 42,000. तर 42,000 मायनस 10,000, तर हे आपले 10,000 प्लस 10,000 आहेत. आणि जेव्हा केव्हा आपली अमाऊंट मोठी असते आणि मोठ्या संख्येला चिन्ह मायनस असेल तर आपण उत्तरसुद्धा मायनसमध्येच येणार आहे. तर 42,000 मायनस 10,000 राहिले किती? 32,000. तर ही काय असणार आहे? Net cash flow from financing activities. हे आपले net cash flow from financing activities आलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा net decrease in cash and cash equivalent. तर हे जे आहे तर ते आपलं जे तुमचं कॅश आहे तर बघा इथे 10,000 प्रिव्हियस इयरची कॅश आहे, करंट इयरचे आहे 7,000. तर इथे काय झालेलं आहे? डिक्रीज झालेलं आहे. कितीने डिक्रीज झालेलं आहे? तर 3,000ने. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुमचा आन्सर इथेच भेटणार आहे. तर बघा, प्रॉब्लेममध्ये कॅश इन्क्रीज झालेली असेल तर तुमचं इथे आन्सरसुद्धा इन्क्रीजमध्ये येईल, कितीने इन्क्रीज झालेला आहे ते येईल. आणि डिक्रीज झालेलं असेल तर कितीने डिक्रीज झालेलं आहे तर ते आन्सर तुम्हाला इथे भेटेल. तर बघा, तुमचं जे बॅलन्स आहे 32,000, 30,000, 59,600 हे जे काही आहे तर हे आहे मायनस, हे मायनस आहे, मायनस मायनस प्लस करा, त्यानंतर याच्यातून हे लेस करा. तर बघा इथे आपल्याला तुम्हाला इथे तुमचा आन्सर समजून जाईल. तर net cash flow from financing activities, तर आपलं नेट कॅश फ्लो किती आलेलं होतं? तर 59,600. तर हे आपलं प्लसमध्ये आलेलं होतं. तर 59,600 यातनं बघा 30,000ची तुमची नेट कॅश आलेली आहे इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीची, आणि फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीची किती आलेली आहे? तर 32,000. तर 32,000 प्लस 30,000 मायनस मायनस प्लस होणार, तर किती झाले? तर 62,000. तर हे 62,000 मायनस 62,000 आले, चिन्ह मोठ्या संख्येचं लागणार आहे. तर 62,000, तर 62,000 मायनस 59,000 तर किती राहिले? तर शेवटी आपले मायनस 3,000 राहिले. तर हे काय आहे? तर net decrease in cash and cash equivalent. त्यानंतर शेवटी तुम्हाला काय लिहायचं आहे? Cash and cash equivalent at beginning. जे तुमचं कॅशचं प्रिव्हियस इयरचं बॅलन्स होतं किती? तर 10,000, हे तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटी cash and cash equivalent of the end, तर हे जे तुमचे पॉझिटिव्ह 10,000 आहे त्यातून निगेटिव्ह 30,000 लेस करा, किती येतील? 7,000. तर इथे 10,000 आपली प्लस अमाऊंट आहे, तर प्लसची जी अमाऊंट मोठी आहे त्या अमाऊंटचं चिन्ह तुम्हाला शेवटी द्यायचं आहे. तर प्लस 7,000 हे आपलं आन्सर आलेलं आहे. तर cash and cash equivalent of the end लिहू शकतात किंवा क्लोजिंग बॅलन्ससुद्धा इथे लिहू शकतात. तर किती आहे? तर 7,000. तर हेच तुमचं आन्सर असणार आहे. तुम्हाला इथे कॅल्क्युलेट करून उत्तर येईल तेव्हाच तुम्हाला इथे आन्सर आलेला आहे हे समजून जाणार आहे. तर बघा, या प्रॉब्लेममध्ये काही समजलं नसेल किंवा कुठे काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सेकंड प्रॉब्लेम अभ्यासणार आहोत, जो आपला फंड फ्रॉम ऑपरेशन म्हणजे जो काही फंड फ्लो स्टेटमेंटचा प्रॉब्लेम होता त्याहूनसुद्धा कॅश फ्लो स्टेटमेंट खूप सोपं आहे. तुम्हाला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की कॅश फ्लो फ्रॉम ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार? Net profit.
नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस आणि त्याच्यातनं लेस काय करायचं आहे तुम्हाला तर करंट लायबिलिटीज आणि करंट असेट, त्यामुळे तुम्हाला भेटणार ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीज. त्यानंतर बघा कॅश फ्लो फ्रॉम इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय तर जी तुमची फिक्स असेट आहे तर कितीने सेल झालेली आहे आणि कितीने परचेस झालेली आहे तर ते तुम्हाला लिहायचं आहे. तिसरी ॲक्टिव्हिटी आहे फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीज. तर फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार आहे तर जे तुमच्या लायबिलिटीज आहेत करंट लायबिलिटीज सोडून जे तुमचे बाकीचे आयटम्स आहेत तर ते तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. यात काही अडचण असेल किंवा कुठे तुम्हाला डाऊट असेल, समजलं नसेल, कमेंट करून विचारू शकतात. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला पूर्ण B.Com BA तसेच 12वीचा पूर्ण स्वाध्याय तुम्हाला पाहायला भेटेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सेकंड प्रॉब्लेम कॅश फ्लो स्टेटमेंटचा पाहणार आहोत. धन्यवाद.